ऐरोली वार्ता, आरसा समाजाचा.
भारतीय जनता पार्टीचा विजय असो. नरेंद्र मोदी आगे बढ़ो.
साहब आगे बढ़ो. भारतीय जनता पार्टीचा.
देवेंद्र फडणवीस साहब आगे बढ़ो.
नरेंद्र मोदी साहब आगे बढ़ो.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अखंड भारताची 94 वर्षानंतर जातीनिहाय जनगणना करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतलाय. या निमित्ताने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निर्णयाचे स्वागत करण्यासाठी तसेच जल्लोष करण्याच्या उद्देशाने कार्यक्रमाचे आयोजन भारतीय जनता पार्टीचे ऐरोली मंडळ अध्यक्ष राजेश मढवी व समाजसेविका रेश्मा मढवी यांच्या माध्यमातून भाजपा महामंत्री अनंत सुतार यांच्या उपस्थितीत करण्यात आले. ऐरोली सेक्टर 6 येथील जनसंपर्क कार्यालयात जल्लोष करण्यात आला. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे फलक घेऊन घोषणा देण्यात आल्या. या प्रसंगी कार्यालयात महामंत्री अनंत सुतार, ज्येष्ठ नेते अरुण फडते यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. तसेच मंडळ अध्यक्ष राजेश मढवी यांचे देखील पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. तसेच यावेळी अल्पोपहाराचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी महामंत्री अनंत सुतार, मंडळ अध्यक्ष राजेश मढवी, ज्येष्ठ नेते अरुण पडते, दिनेश पारख, दीपक पाटील, सुदर्शन जिरगे, भरत मढवी, जितेंद्र पारेख, अजय सिंग, चिंतामण केणी, नंदकिशोर मढवी, श्याम कोटकर, चारुदत्त ठाणांबीर, केतन सावंत, विकास रावत, निलेश वानखेडे, गुरुनाथ वाघमारे, अजित विश्वकर्मा, संदीप नामवाड, रेश्मा राजेश मढवी, ॲडव्होकेट संध्या सावंत, अनिता पाटील, शर्मिला केणी, वत्सला रावत, नीमा खंडागळे, वैशाली पाटील, जयश्री पाटील, किरण सिंग व इतर मान्यवर, भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी भारताच्या लोकशाहीमध्ये देशाला मान उंचावेल असा एक धडाडीचा निर्णय घेतलेला आहे. हा निर्णय घ्यायला भारताला, लोकशाहीला एकूण 94 वर्ष लागली. जातीय जनगणनेचा निर्णय घेणारा हा पहिला निर्णय आहे आणि ते स्वागत संपूर्ण देशभर लोक, जनता त्याचं स्वागत करते आणि हा स्वागत करण्याचं काम आज ऐरोलीतील मंडल भारतीय जनता पक्षाचे मंडल कार्य अध्यक्ष आमचे राजेश मढवी यांच्या नेतृत्वाखाली होत आहे. संपूर्ण भारतातील लोकांना वाटते की आपली जात जनना आपली जात आहे, परंतु आपली जातीची लोक या देशामध्ये किती आहेत हे प्रत्येकाला माहिती असलं पाहिजे. असणं का चुकीचं आहे? आणि हा निर्णय जो घेतलेला आहे मोदी सरकारने, या निर्णयाचं स्वागत करण्याकरता आज भारत देश सज्ज झालेला आहे. प्रत्येकाला वाटलं पाहिजे की साऊथ इंडियन किती आहेत, मराठी माणसं किती आहेत, उत्तर भारतीय किती आहेत, अमुक किती आहेत, हे सर्व लोकांना समजलं पाहिजे. त्या पद्धतीनं नुसती जातीवर आपण किती आहेत त्यापेक्षा जातीनिहाय सरकारला निर्णय घ्यायला, गोरगरिबांना त्याचा फायदा देण्याकरिता या जातीचा जास्तीत जास्त उपयोग गरीब लोकांना, सामान्य लोकांना होणार आहे. आणि होण्याकरिता जो निर्णय घेतात त्यात स्वागत करण्याकरिता आजचा हा जल्लोष कार्यक्रम आहे. आणि या जल्लोष कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं महिला, पुरुष, तरुण वर्ग जमलेले आहेत. मी सर्वांचं मनापासून स्वागत करतो आणि मोदी साहेबांना खूप खूप धन्यवाद देतो. या भारत देशाच्या माध्यमातून, आमच्यासारख्या सामान्य नागरिकांच्या माध्यमातून हा निर्णय घेतला, आम्ही त्याचं स्वागत करतो.
भारताचे प्रधानमंत्री सन्माननीय नरेंद्र मोदी साहेब यांनी जो निर्णय, धडाडीचा निर्णय, ऐतिहासिक निर्णय घेतला, त्याचं आज संपूर्ण देशभरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आणि नवी मुंबईमध्ये सन्माननीय गणेश नाईक साहेब, आपल्या या राज्याचे पालकमंत्री, पालघराचे पालकमंत्री राज्य यांच्या नेतृत्वाखाली जो आपण स्वागत आपलं समारंभ आपण करतोय, त्या निर्णयाबद्दल संपूर्ण भारतीय जनता पार्टी, संपूर्ण भारतीय जनता पार्टी नरेंद्र मोदींचं मोठ्या प्रमाणात स्वागत करते, त्यांचे धन्यवाद करते आणि मी त्यांचं आभार मानतो.
ऐरोली विभागामध्ये मंडळ अध्यक्ष राजेश मढवी यांच्या नेतृत्वाखाली, तसेच आमचे ऐरोली प्रभागाचे ज्येष्ठ नगरसेवक आणि आमचे आधारस्तंभ आनंद सुतार साहेब आणि इथे उपस्थित सर्व महिला यांनी आज एकत्र येऊन आम्ही जो ऐतिहासिक निर्णय झालेला आहे, आपला भारतीय जनगणनेचा जो ऐतिहासिक निर्णय झालेला आहे, जो इतके वर्षापासून प्रलंबित होता, तो निर्णय स्वागत करतोय आणि आदरणीय मोदी साहेबांना, आपल्या पंतप्रधानांना धन्यवाद देतोय की त्यांनी एवढं म्हणजे एवढं त्यांना विरोध होत असताना सुद्धा त्यांनी जो धडाडीने निर्णय घेतलेला आहे, आजपर्यंत ते घेतच आलेले आहेत आणि भारतीय जनता पार्टीची ध्वजा जी उंचावलेली आहे, तो हा आजचा निर्णय हा खूप म्हणजे महत्वाचा आहे, कारण अशा निर्णयामुळे पूर्ण आपल्या भारतामध्ये जनगणना कशा पद्धतीची आहे त्याप्रमाणे अधोरेखित करून भविष्यामध्ये मुख्य निर्णय घेतले जातील. त्यासाठी आम्ही सर्वजण ऐरोलीचे पदाधिकारी, मुख्य पदाधिकारी आणि आमचे आधारस्तंभ आणि आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय गणेशजी नाईक साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज एकत्रित येऊन त्यांच्या आदेशानुसार आम्ही ते जल्लोष करतोय की अशा प्रकारे जनगणना होत आहे की आपल्यासाठी एक खूप म्हणजे महत्वाची गोष्ट आहे आणि आम्ही त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
अतिशय आज आनंदाचा दिवस आहे की भारत देशामध्ये भूतो न भविष्य असा आज नरेंद्र मोदी साहेबांनी आज जो निर्णय घेतलेला आहे, जातीय निहाय जनगणनेचा जो केंद्र शासनाने जो निर्णय घेतला, त्या निर्णयाला संपूर्ण भारत देशामध्ये आज जोरदार त्याचं स्वागत चालू आहे. अतिशय आनंदाची गोष्ट आहे की या निर्णयाची खरोखर गरज होती. 94 वर्षापासून प्रलंबित असलेला जो विषय होता तो आज नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आज पार पडतोय. संपूर्ण भारत देशामध्ये जल्लोषाचं वातावरण आहे आणि आज आम्ही नाईक साहेबांच्या नेतृत्वाखाली आज ऐरोली मंडळाच्या वतीने आज आम्ही जातीय निहाय जनगणनेचा जल्लोषाचा कार्यक्रम घेतलाय. मी माझ्या संपूर्ण ऐरोली मंडळाच्या वतीनं नरेंद्र मोदी साहेबांचे मी आभार मानतो. धन्यवाद.